नमस्कार, मी राकेश वळवी, बिरसा आर्मी, नवापूर तालुका अध्यक्ष. आज अ, नाशिकहून जी समिती आलेली डी डी स्तरावर, या लास्ट टायमाला पण जी समिती आली होती त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का आम्ही अ, येणाऱ्या पाच दिवसात तुम्हाला अ, ठोकपणे निर्णय देऊ, पण तसं काही झालं नाही. आज डी डी साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही तीन दिवसाही समिती जी आलेली आम्ही निर्णय घेऊ आणि तुम्हाला अ, ठोसपणे आश्वासन देऊ म्हणून बोलले.
जय जोहार, जय आदिवासी. मी डॉक्टर सुनील गावित. मागचे बत्तीस दिवसापासून आमचं मा डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, पण शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही, कोणाला दखल सुद्धा घ्यावीशी वाटली नाही. म्हणजे राजकीय नेत्यांनी सुद्धा पत्र देऊन सुद्धा जर कारवाई होत नसेल तर याला काय मोगल मोगलशाही म्हणावी का मोगलाई म्हणावी हे समजत नाही. हे याच्या जागेवर जर एखादा आदिवासी डॉक्टर राहिला असता तर त्याला कदाचित शासनाने अगोदर सस्पेंड केलं असतं, नंतर त्यांची चौकशी झाली असती. तरी शासनास कळकळीची विनंती आहे, आलेल्या कमिटीस तीन दिवसात आपण आपली कार्यवाही करावी, नाहीतर आम्ही हायकोर्टात जाऊन आपल्याला एक नोटीस पाठवू आणि या मॅडमांची बडतर्फी करायला लावू. जय जोहार, जय आदिवासी.
सर्वांना जोहार, जय आदिवासी, जय हिंद. आज इथं जी नाशिकवरून कमिटी आलेली आहे त्या कमिटीमध्ये जी मॅडमांचं जे चालू होतं इथं जो कारोबार तुम्ही पाहत आहात, आपण जसं सिव्हिलमध्ये एंट्री केल्यानंतर तो कॅमेरा तो दिसतोय व स्वतःच्या चेंबरमधला कॅमेरा बंद करून ठेवलेला आहे, हे इथं सिद्ध होते. कर्मचाऱ्यांशी वागणूक ही एकदम घाणेरडी वागणूक मॅडमांशी आहे. त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट असो किंवा मेडिकल फाईल असो, याच्यात देखील टक्केवारी घेऊन त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आज नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. विविध सी एस इथं येऊन गेले पण कर्मचाऱ्यांशी कधीही अशी घाणेरडी वागणूक दिली नाही. पण मॅडम येतात बरोबर त्यांचं रुद्ररूप इथं दिसायला लागलं आणि ते वारंवार काही काही गोष्टी करत गेलेले आहे. आज मानसिकता डॉक्टरांची, कर्मचाऱ्यांची, सगळ्यांची मानसिकता खराब झालेली आहे. आम्ही या कमिटी पुढे एक मागणी केलेली आहे का वर्षा लहाडे मॅडमांची इथून हकालपट्टी व्हावी आणि इथं ज्या कर्मचाऱ्यांना चांगला न्याय मिळावा.
डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम, शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या विरोधामध्ये आम्ही तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून जवळजवळ आज बत्तीसवा दिवस आहे आमच्या कलेक्टर मॅडमांच्या कार्यालयासमोर आमचे आंदोलन सुरू आहे. तर मागील महिन्यात देखील डी डी ऑफिसचे काही कमिटी आली, तर कमिटीने चौकशी केली. चौकशी केल्यानंतर आजपर्यंत त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई झाली नाही. त्याच्यामुळे आम्ही आज पुन्हा डी डी ऑफिसला तक्रारी केल्यानंतर मान्य डी डी ऑफिसचे अधिकारी आल्यानंतर त्यांच्यासोबत आमची चौकशी झाली. चौकशीमध्ये आम्ही त्यांना तदर्थ भरती असेल, नर्सिंग भरती असेल, एन आर एच एम भरती असेल, त्या संदर्भामध्ये मॅडमांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण केल्याचं त्याच्यावरून सिद्ध होते. कारण त्या एन आर एच एम भरती आणि तदर्थ भरतीमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद आणि माननीय कलेक्टर मॅडम यांच्या समितीच्या कमिटीच्या माध्यमातून ही भरती व्हायला पाहिजे होती, परंतु मॅडमनी एकतर्फी भरती करून मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण केल्याचे सिद्ध होत आहे. त्याच पद्धतीने कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्या कोणत्याही कामासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाणाच्या देवाण घेण्याच्या त्याच्यावर पुरावे आहेत आणि बऱ्याच प्रमाणात त्यांनी ऑनलाईन पेमेंट केल्याचं सिद्ध झालेलं आहे. म्हणून वर्षा लहाडे मॅडम यांनी यांची तात्काळ या नंदुरबारमधून बदली करण्यात यावी आणि त्यांनी ज्या त्यांच्यावर ज्या कारवाई केलेली आहे त्यांच्यावर जे सिद्ध झालं तर त्यांच्यावर बडतर्फीसारखं देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, यासाठी आम्ही सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बत्तीस दिवसापासून आंदोलन करीत आहोत. आणि आज जी कमिटी आली ती कमिटीला आम्ही आज भेटल्यानंतर त्यांनी मला आश्वासन दिलं आहे आम्हाला सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना की लवकरच आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.